आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
सेलू नगरपालिकेअंतर्गत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणातून पंधरापैकी दोन उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज मागं घेण्याच्या अंतिम मुदतीमध्ये माघार घेतली आहे. त्यामुळं नगराध्यक्ष पदाकरिता प्रत्यक्ष लढतीमध्ये एकूण तेरा उमेदवार शिल्लक राहिले आहेत. तर नगराध्यक्ष पदाकरता भारतीय जनता पार्टी विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत रंगणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. एकूण सदस्य पदांकरिता तेरा प्रभागातून तीस उमेदवारांनी आज आपले उमेदवारी अर्ज मागं घेतले आहेत. त्यामुळं एकूण एकशे पंच्याऐंशी उमेदवार नगरसेवक पदासाठी रिंगणात आहेत. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणातून अशोक आंबोरे व भगवान शिरसाट या दोघांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली आहे. नगराध्यक्ष पदाकरिता भाजपाकडून मिलिंद सावंत यांची तर काँग्रेसनं आत्माराम साळवे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे या दोघांचा आता तुल्यबळ लढत होणार असं चित्र स्पष्ट झालंय. या व्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून प्रशांत ढोले व अन्य दहा उमेदवार या लढतीमध्ये आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील यज्ञा दुसाने या चार वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा परभणीत मूल निवासी मुस्लिम मंचाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यातील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना आज देण्यात आलंय.
घोडा म्हणजे प्रत्येकाला आकर्षित करणारा प्राणी असून आपल्या रुबाबानं सर्वांना आकर्षित करणाऱ्या या घोड्याच्या वेगवेगळ्या चाली देखील आहेत. याच वेगवेगळ्या चाली सर्वांना पाहता याव्यात या हेतूनं परभणीतील अश्वप्रेमी तथा जमीन व्यावसायिक श्रीमान अबुबकर भाईजान तथा सय्यद अब्दुल खादर यांच्या ए आर स्टड फार्मच्या वतीनं परभणी येथील पाथरी रस्त्यावरील लक्ष्मी नगरामध्ये तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता घोड्यांच्या रेवाल अश्वचल स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. स्पर्धेचं हे चौथं वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, हरियाणा अशा सहा राज्यातून अश्व दाखल झालेले आहेत. परभणी शहरातील एकतानगर येथील रामप्रसाद टेकाळे हे आळंद परिसरातून शेतीत काम करून रात्री परभणीकडे येत असताना रात्री साडे अकराच्या सुमाराला पेडगावजवळील सालासार बाजार समितीसमोर असताना त्यांची दुचाकी आरोपींनी अडवली होती. यात तीन आरोपी त्यांच्या ओळखीचे होते. त्यांनी पैशाची मागणी केली असता टेकाळे यांनी नकार दिल्यानं त्यांना मारहाण करून आरोपींनी त्यांच्याकडील मोबाईल व रोख रक्कम बळजबरीनं पळवली होती. यात त्यांच्या खिशातील पाच हजार चारशे रुपये आणि दहा हजार रुपयाचा मोबाईल तसंच अन्य कागदपत्र जबरदस्तीनं काढून घेतले होते. या प्रकरणी राजू पवार, करण काळे, रामा काळे व अन्य दोघांच्या विरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखा आणि ग्रामीण पोलिसांच्या पथकानं केलेल्या कारवाईमध्ये करण काळे आणि रामा काळे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. यंदाच्या पावसाळ्यात महाराष्ट्रात व परभणीत झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांबरोबर शहरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शहरी भागातील झोपडपट्टी भागात राहणाऱ्या गोरगरीब जनतेच्या घरांमध्ये पावसाचं पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या प्रकरणी सरकारनं मदतही घोषित केली, मात्र ती मदत काही मोजक्याच लोकांना मिळाली आणि जे अतिवृष्टीमुळे प्रभावित झालेले लोक होते त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं असे लोक या मदतीपासून वंचित राहिले आहेत. याबाबत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं खासदार फौजिया खान यांच्या नेतृत्वात शहरातील अनेक भागातील महिलांनी येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. शहरात महिला संदर्भात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचं दिसून येत असून अनेक शाळकरी आणि महाविद्यालयीन मुलींना टवाळखोर आणि रोड रोमियो यांच्याकडून होणाऱ्या छेडछाडीचा सामना करावा लागतोय. याबाबत आज शहरातील doctor Namrata Patil, doctor Manjusha Joshi, doctor Archana Jatania, doctor Rupali Thakare व डॉक्टर अर्पणा जोशी यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन याबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्याचबरोबर या प्रकरणी योग्य अशी उपाययोजना करावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीसह नवीन हंगामातील कापूस खरेदीला अधिकृत सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी बाजार समितीचे चेअरमन घुले, त्याचबरोबर पदाधिकारी, कापूस खरेदीदार, जिनिंग प्रेसिंग मालक, व्यापारी हरीश कत्रुवार, अजय सरिया, बाळू अग्रवाल, मानधने, आंबिलवादे, मुरकुटे, जो मोती जैन आदींच्या उपस्थितीत ही सुरुवात करण्यात आली. यावेळी सभापती पंढरीनाथ घुले यांनी व्यापाऱ्यांना आवाहन केलं. तर यावेळी घुले यांच्यासह संचालक संग्राम जामकर, मुंजाजी जवंजाळ, रावसाहेब रेंगे, गंगाप्रसाद अग्रवाल आनेराव, विनोद लोहगावकर, घनश्याम कनके, रमेश देशमुख, सोपान मोरे, फजूल खान पठाण, सचिव संजय तळणीकर आदींची उपस्थिती होती. पाथरीच्या ओंकारेश्वर भक्त मंडळ आणि आदिशक्ती महिला मंडळाच्या वतीनं शहरातील शिक्षक कॉलनी इथं चार दिवसीय श्री शिवमहापुराण कथा या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आज मंगळवारी अठरा नोव्हेंबर रोजी या कथेचा प्रारंभ झाला असून आज एकवीस नोव्हेंबर रोजी या कार्यक्रमाची सांगता झाली आहे. या धार्मिक व्यासपीठावर परमपूज्य श्री महंत हरी हरानंद भारती स्वामीजी, दंडा स्वामीजी यांचं प्रवचन दररोज सायंकाळी सात ते दहा या वेळात झालं. तर आज एकवीस नोव्हेंबर रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या आध्यात्मिक सोहळ्याचा लाभ घेतला. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड आणि पूर्णा पोलीस ठाणे हद्दीतील सहा सराईत गुन्हेगारांना होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस अधीक्षकांनी आज हद्दपारीचे आदेश दिले आहेत. गुंड प्रवृत्ती, जीवितास आणि मालमत्तेस धोका निर्माण करणाऱ्या कृती करणं, दुखापत पोहोचवणं, खुनाचा प्रयत्न करणं, गंभीर दुखापत करणं, घातक शस्त्रांशी गैरकायदेशीर मंडळी जमवून दंगा करणं आदी स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राजीव दराडे, बालासाहेब लांडे, शिवाजी गादेकर, गोविंद आंधळे, सचिन जोगदंड यांच्या विरोधात पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं उपविभागीय दंडाधिकारी गंगाखेड यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. तसंच पूर्णा पोलीस ठाणे हद्दीतील प्रताप कदम यांच्या विरोधात पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं उपविभागीय दंडाधिकारी गंगाखेड यांच्याकडे प्रस्ताव देण्यात आला होता. या सर्व प्रकरणात उपविभागीय दंडाधिकारी यांनी अंतिम चौकशी करून सराईत गुन्हेगारांच्या विरोधात परभणी जिल्ह्यातून एक वर्ष हद्दपारीचे आदेश काढले आहेत. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका पूर्ण ताकदीने लढण्याचा निर्धार शिवसेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते खासदार संजय जाधव यांनी पाथरी इथं कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना व्यक्त केला आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात आज शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक पाथरी इथं आयोजित करण्यात आली. या बैठकीला खासदार जाधव, जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे, सुरेश ढगे, मुंजा कोल्हे यांची उपस्थिती होती. यावेळी येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांच्या भावना ऐकून घेण्यात आल्या. सीसीआय कापूस खरेदी मर्यादा एकरी बारा क्विंटलपर्यंत वाढवण्यात यावी अशी मागणी सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजय रोडगे यांनी सीसीआयच्या महाप्रबंधकांसह राज्य शासनाकडे केली आहे. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या सीसीआयच्या कापूस खरेदी प्रक्रियेत बदल करण्याची मागणी तीव्र झाली आहे. सध्या सीसीआयनं प्रति एकर पाच पूर्णांक साठ क्विंटल इतकी मर्यादा निश्चित केली. मात्र ही मर्यादा शेतकऱ्यांच्या वास्तविक उत्पादन क्षमतेपेक्षा अत्यल्प असल्यानं त्यांच्यात तीव्र नाराजी पसरली आहे. या पार्श्वभूमीवर सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे डॉक्टर संजय रोडगे यांनी सीसीआयच्या महाप्रबंधकांना तसंच राज्य शासनाला निवेदन दिलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
ताडकळस पोलीस ठाणे हद्दीत अवैध रेती वाहतुकीवर पोलिसांनी कारवाई करत पाच लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून वाहन चालक व वाहनावर वीस नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल केला आहे. पिंपरी देशमुख ते बाभळी रस्त्यावर अवैध रेतीची वाहतूक होत असल्याच्या माहितीवरून ठाणेदार गजानन मोरे, राहुल वडमारे, भगवान चोरगडे, बालाजी रणेर, विजय चव्हाण यांनी जायमोक्यावर तपासणी केली असता अर्जुन जोरे हा एक वाजण्याच्या सुमारास टिप्परद्वारे वाळूची अवैध वाहतूक करत असताना आढळून आला. या कारवाईत आरोपीकडून टाटा कंपनीचा टिप्पर आणि त्यातील अंदाजे अडीच ब्रास वाळू असा माल जप्त करण्यात आला आहे. मुदगल बंधाऱ्यातून पाणी सोडल्याच्या निषेधार्थ पालकमंत्री यांची सभा होऊ देणार नाही म्हणत विनापरवानगी रॅली व मोर्चा काढून शासकीय वाहनासह बी रघुनाथ सभागृहातील खुर्च्यांची तोडफोड करणं आणि शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यातून तत्कालीन आमदार मीराताई रेंगे व त्यांच्या समर्थकांची गंगाखेड अप्पर जिल्हा सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. एकवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी हा प्रकार घडला होता. पोलीस निरीक्षक सुनील जैतापूरकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवा मोंढा पोलीस ठाण्यात तत्कालीन आमदार मीराताई रेंगे, कल्याण रेंगे, श्रीनिवास रेंगे, अर्जुन सामाले, पंढरीनाथ घुले, धर्मेंद्र धर्मे, मधुकर निरपणे, भारत रेंगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तर गंगाखेडचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश डी डी कुरुलकर यांनी वीस नोव्हेंबर रोजी या सर्वांची निर्दोष मुक्तता केली आहे. परभणी शहरात रात्रीच्या वेळी एकटी फिरत असताना सुमारे तीस वर्षीय महिला आढळून आली. तिच्या सुरक्षेची काळजी घेत सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ महिलेचा ताबा घेऊन तिला सखी वन स्टॉप सेंटर इथं सुरक्षितपणे प्रवेशित केलं. पंधरा वीस दिवस महिलेनं स्वतःविषयी कोणतीही माहिती दिली नाही. अनेक भाषात संवाद साधण्याचे प्रयत्न झाले. शेवटी तिनं दिलेल्या माहितीनुसार आणि सूचनानुसार वन स्टॉप सेंटरच्या पदाधिकाऱ्यांनी तिचा पत्ता काढला आणि फोटो आणि माहिती पाठवल्यानंतर बिहार येथील पोलिसांनी तपास करून ही महिला तीन महिन्यापासून घराबाहेर निघून गेल्याची पुष्टी केली. तिचं खरं नाव आणि कुटुंबाची माहिती नंतर स्पष्ट स्पष्ट झाली. महिलेनं सुरुवातीला दिलेली माहिती खोटी असल्याचं समजूनही पोलिसांनी व सखी केंद्रानं सातत्य ठेवून तिच्या कुटुंबाचा शोध घेतला आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.